मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
Shri Ramnavami निमित्त श्री सुंदर राम मंदिर सावदा येथे सकाळी श्रीरामाचा अभिषेक व पूजा ठेवलेली आहे. तसेच सकाळी 10 ते 12 या वेळेमध्ये श्री संजय बुवा कुलकर्णी जळगावकर यांचे श्रीराम जन्मोत्सवाचे कीर्तन आयोजित केलेले आहे. तसेच संध्याकाळी 6 ते 9 या वेळेमध्ये श्रीरामाची पालखी मिरवणूक निघणार आहे. तसेच रात्री 8:30-9 वाजता सर्वांनी स्वयंपाकी म्हणून हजर राहावे आणि 18/4/2024 रोजी श्री महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. तरी सर्वांनी तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा, जेवणाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
महाप्रसाद.
श्री रामनवमी निमित्त श्री सुंदर राम मंदिर सावदा येथे सकाळी श्रीरामाचा अभिषेक व पूजा ठेवलेली आहे. तसेच सकाळी 10 ते 12 या वेळेमध्ये श्री संजय बुवा कुलकर्णी जळगावकर यांचे श्रीराम जन्मोत्सवाचे कीर्तन आयोजित केलेले आहे. तसेच संध्याकाळी 6 ते 9 या वेळेमध्ये श्रीरामाची पालखी मिरवणूक निघणार आहे. तसेच रात्री 8:30-9 वाजता सर्वांनी स्वयंपाकी म्हणून हजर राहावे आणि 18/4/2024 रोजी श्री महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. तरी सर्वांनी तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा, जेवणाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
महाप्रसाद.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.